नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता यश जो आहे तो रूममध्ये असतो आणि यश आता लॅपटॉपवरती बघत असतो. त्यानंतर आता यश आपल्या मनाशी बोलतो की आता हे जे काही प्रॉडक्ट आहे ते मला बनवायला खूप मदत होणार आहे, असं पण इकडे यश आता ह्या आपल्या मनाशी बोलतो आणि मला माहीत आहे हे नक्कीच कावेरीने सर्व काही केलेलं आहे, असं पण यश आता आपल्या मनाशी बोलतो आणि यश खूपच खुश होत असतो. त्यानंतर आता यश लगेच पटकन लॅपटॉप हातात घेतो आणि इकडे रूमच्या बाहेर येतो आणि कावेरीच्या रूममध्ये येतो. कावेरी ही आपल्या चिकूला बेडवरती झोपवत असते. तेवढ्यामध्ये आता कावेरीसमोर यश येतो आणि यश बोलतो की तुम्ही मला मुद्दामून बाहेर पाठवलं ना. तेवढ्यामध्ये आता कावेरी लगेच बोलते की चिकू आत्ता झोपलाय, हळूच बोला. आता यश लगेच बोलतो की मला माहीत आहे तुम्ही मला मुद्दामून बाहेर पाठवलं आणि हे सर्व केलं ना. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की तुम्ही तर खूप हुशार आहात हो. त्यावेळेस इकडे आता हा यश बोलतो की खरोखर प्रेझेंटेशन खूप प्रोफेशनल झालं आहे बरं का, आणि याचं श्रेय मला तुम्हाला द्यायचं आहे. त्यावेळेस इकडे आता ही आपली कावेरी thank you असं बोलते. तर यश बोलतो की मी तुम्हाला thank you बोलायला हवं, कारण याची रिस्क मी घेतलेली आहे. मला एक प्रश्न पडला आहे की प्रेझेंटेशनमध्ये पुरुष आणि स्त्री या दोघांनाही स्वयंपाक करताना दाखवलं आहे, हे तर रीतीच्या विरुद्ध आहे ना. आपण जर हे प्रॉडक्ट रीती बदलायच्या गोष्टी करत असलो तर मग हे कसं शक्य आहे, असं पण जेव्हा यश आता कावेरीला बोलतो तर कावेरी थोडासा विचार करू लागते, ती थोडी कन्फ्यूज होते. आता ही सुलक्षणा रूममध्ये असते, तिथे यामी येते. यमुना फक्त सुलक्षणाचे कान भरू लागते. यमुना बोलते की अगं ती मुलगी आपल्या घरामध्ये आली आहे आणि तिने तर इतका मोठा कहर केलेला आहे, तुलाही न सांगता न विचारता बाबांना बाहेर घेऊन गेली. इतकं सर्व होऊनसुद्धा बाबा आणि यश तिचीच बाजू घेऊन तुला बोलले, नशीबवान आहे बाबा ती मुलगी, असं यमुनाही सुलक्षणाला बोलते. त्यावर आता सुलक्षणा बोलते की हे बघ, तुला नक्की स्पष्टपणे काय म्हणायचं आहे ते मला सांग. त्यावेळेस इकडे आता ही यमुना बोलते की मी पण स्पष्टच सांगते, ती कावेरी ह्या घरची सून आहे आणि मी ह्या घरची मुलगी आहे. ती सून असूनसुद्धा सर्व काही अधिकार दिला जातो, मग मी मुलगी असूनसुद्धा मला घरामध्ये का बांधून ठेवलं जातं, असं ही यमुना ही आपल्या माला विचारत असते. अगं मा, मला आपला बिझनेस करायचा आहे, असं पण इकडे ही यमुना जेव्हा सुलक्षणाला बोलते त्यावेळेस सुलक्षणा खूप रागाने यमुनाकडे बघते. आता यमुना लगेच बोलते की मा, तुला चांगलंच माहीत आहे, हुशारी आणि क्वालिफिकेशन यापेक्षा कुठलंच मोठं काहीच नाही आहे. मी सुद्धा आपला जो काही बिझनेस आहे तो चांगल्या पद्धतीने हँडल करू शकते. माई, तुला आधी मी सांगितलं की आत्ताही सांगते, प्लीज मला घराबाहेर पडू दे, काम करू दे. तेव्हा आता सुलक्षणा बोलते की हे बघ, माझ्यासमोर बोलली ती बोलली, परंतु माझ्यासमोर आता बोलायची तू हिंमत करू नको, असं सुलक्षणा ही या यमुनाला बोलते. आता यमुना लगेच सुलक्षणाकडे बघते. दुसरीकडे ही जी काही कावेरी आहे ती आपल्या यशला बोलते की मला एक म्हणायचं, आता आजच्या जगामध्ये तर नवरा बायको जी आहे ती नोकरी पण करतात, घरातील कामे जी आहे ती सुद्धा दोघं मिळून करतात. मग हे काही आपलं प्रोडक्ट आहे ते सर्वांना पटायला पाहिजे ना, कारण घरामध्ये स्वयंपाक जो करायचा असतो तो सुद्धा दोघांनीच करायला पाहिजे आणि यामध्ये चव जी आहे ती सुद्धा चांगली मिळाली पाहिजे. मग यामध्ये अजून काय आहे असं पण ही कावेरी जेव्हा यशला बोलत असते तर यशला खूप पटतं. यश लगेच बोलतो की मला पटलं बरं का, तुम्ही खूप टॅलेंटेड आहात, असं पण इकडे यश या कावेरीला बोलतो. आता यश आणि कावेरी जे असतात ते दोघे एकमेकांवर खूपच इम्प्रेस झालेले असतात. सुलक्षणा जे आहे ती यमुनाला बोलते की आता तू इथून पुढे घराकडे लक्ष द्यायचं, मुलांवर संस्कार करायचे. जोपर्यंत मी ह्या घरात आहे ना तोपर्यंत मी हा नियम जो आहे तो कधीच सोडून देणार नाही, असं पण सुलक्षणा ही यमुनाला सांगत असते. यमुना आता या सुलक्षणाकडे बघते. आता यमुनाला ही सुलक्षणा बोलते की मला हा नियम सर्वांसाठी सारखाच ठेवायचा आहे, असंही सुलक्षणा ही यमुनाला सांगते. आणि तुला जो काही त्या मुलीचा प्रश्न पडलेला आहे, मी त्या मुलीला ह्या घरची सदस्यच मानत नाही आहे, हे तुलाही माहीत आहे आणि मलाही माहीत आहे. तिने जर हे नियम तोडले तर मी गप्प बसणारी बाई नाही आहे आणि बसणारही नाही, असं पण ही सुलक्षणा ह्या यमुनाला बोलते. तर यमुना आता आईकडे बघते. नंतर आता सुलक्षणा ही या यमुनाला बोलते की जा तुझं तू काम कर. तर यमुना तिथून जाते. इकडे आता ही कावेरी रूमच्या बाहेरून जात असताना तिथे यश येतो आणि यश आता या कावेरीसमोर जो काही व्यायाम आहे तो करू लागतो. तेवढ्यामध्ये आता कावेरी यशकडे बघत राहते. तर कावेरी बोलते की तुम्हाला पण एक्सरसाइज करायची असते का हो, का तुम्ही मला कॉपी करताय, असंही कावेरी जेव्हा यशला बोलत असते तर यश खूप हसतो. यश आता या कावेरीला बोलतो की कुठे चाललात तुम्ही? त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की मला निशाला ऑल the best म्हणायसाठी जायचं आहे, तिची कॉम्पिटिशन आहे ना. तर यश बोलतो की ओ मला कुठे लक्षात हो. तेवढ्यामध्ये आता यश कावेरीला बोलतो की तुम्ही थांबा, मला अगोदर निशाला ऑल the best म्हणायचं आहे. तर इकडे कावेरी बोलते की नाही नाही, मला निशाकडं अगोदर जायचं आहे. तर कावेरीला हा आपला यश बोलतो की नाही नाही, तुम्ही काही जरी म्हटल्या तरी मी तुम्हाला जाऊच देणार नाही, अगोदर मीच जाणार. तर इकडे कावेरी बोलते की हो का. तर आता कावेरी आणि यश दोघेही आता खूप निश्चय करतात आणि आता ही कावेरी लगेच आपला साडीचा पदर आहे तो कमरेला खोचते आणि लगेच बोलते की आता बघूयात नेमकं कोण जातंय ते, असं कावेरी ही यशला बोलते आणि काठी दाखवते. तर यश विचारतो की ही काठी कशासाठी. आता इकडे कावेरी आता आपल्या हातामध्ये काठी घेते आणि ह्या यशला ती काठी दाखवत असते, कारण निशाला जी काय ऑल the best आहे ती मीच म्हणणार आणि थोडीशी चिटिंग चालती असं पण इकडे ही यशला कावेरी बोलत असते आणि पटकन निशाला ऑल the best म्हणण्यासाठी जाते. त्यावेळेस आता यश खूप हसत असतो. त्यानंतर इकडे घरामधील सर्वजण बसलेले असतात. तेवढ्यात यमुना ही निशाला सर्वांसमोर घेऊन येते. यमुना बोलते की बघा आपली निशा, निशा धर्माधिकारी किती टॅलेंट झालेली आहे असं पण इकडे ही निशा आता सर्वांसमोर जेव्हा येते तेव्हा यमुना ही सर्वांना सांगत असते. तर निशा पटकन कावेरीच्या आड जाऊन लपते. सर्वजण बघत असतात. तर यश विचारतो की निशा तुला काय झालं, आज कॉलेजमध्ये जायचं आहे ना? आता निशा ही खूप घाबरलेली असते. सुलक्षणा निशाला विचारते की काय झालं निशा तुला? त्यानंतर कावेरी ही निशाला आपल्यासमोर घेते आणि बोलते की काय झालं तुला असं घाबरायला, समोर ये ना. तर निशा नाही असं बोलते. निशा बोलते की नाही वहिनी, मी नाही गाणार. तर आता इकडे ही जी काही कावेरी आहे ती खूप टेन्शनमध्ये येते. यश पण टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर निशा खूप रडायला लागते. निशा बोलते की नाही नाही मला नाही गायचं असं म्हणत निशा रूममध्ये घाबरत पळून जाते. आता सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. यश पण निशाच्या पाठीमागे जातो. तर यमुना बोलते की मला माहीत होतं निशाच्या बाबतीत असंच घडणार आहे. विद्या पण टेन्शनमध्ये येते. त्यानंतर यमुना बोलते की बघ ती आपल्यासमोर घाबरून अशी रूममध्ये गेली असं पण इकडे ही जी काही यमुना आहे ती सुलक्षणाला सांगत असते. नंतर आता यमुना बोलते की हा जो काही प्रकार घडला तो घरात घडला, हाच जर कॉलेजमध्ये घडला असता तर काय होऊन बसलं असतं. आणि तुला माहीत आहे का ह्या बाबतीमध्ये तिच्याबरोबर काय घडलं होतं, तू कशासाठी करतेस हे, असं पण ही यमुना ह्या कावेरीला बोलत असते. त्यानंतर निशा ही रूममध्ये जाते आणि खूप रडते. तर आता यश तिथे दरवाज्यात जातो आणि निशाला बोलतो की निशा तुला काय झालं रडायला. तर आता इकडे यश आता जेव्हा या निशाची समजूत काढत असतो तर निशा खूपच रडत असते. निशा बोलते की मी नाही जाणार गायला कुठे कॉलेजमध्ये, असंही निशा आता रडतच यशला सांगत असते. तर यश निशाला बोलतो की प्लीज निशा शांत हो, रडू नको, तुला नसेल गायचं तर नको जाऊ, परंतु तू अशी रडू नको, तुला मी जबरदस्ती करायला नाही आलो इथे, असं पण यश आता निशाला बोलत असतो आणि निशाला बोलतो की इकडे बघ निशा काय झालं सांग ना. तर निशा आता या यशला बोलते की नाही दादा माझ्यात कॉन्फिडन्स नाही आहे. त्यानंतर इकडे आता यश बोलतो की नेमकं तू त्या दिवशी इतकं काही विश्वासात होती आणि आज काय झालं तुला, आज कुठे गेला तुझा आत्मविश्वास, असं पण इकडे यश आता ह्या आपल्या निशाला बोलत असतो. दुसरीकडे यमुना जी आहे ती कावेरीला बोलते की आमची निशा पहिली जी होती तीच बरोबर होती, तुझ्यामुळेच तिच्या मनामध्ये गोंधळ माजलाय, असं पण इकडे ही जी काही यमुना आहे ती कावेरीला बोलत असते. तेवढ्यात कावेरी बोलते की मी बोलते तिच्याशी. तर सुलक्षणा बोलते की थांब. त्यानंतर इकडे आता ही जी काही सुलक्षणा आहे ती कावेरीला बोलते की जी काही ही निशाची वेळ आलेली आहे ना, ह्या वेळेला तूच जबाबदार आहे, असं पण ही सुलक्षणा आता ह्या आपल्या कावेरीला बोलते. तू तर तिचा हरवलेला आत्मविश्वास जो आहे तू तिला मिळवून देणार होती ना, हेच तुला सिद्ध करायचं होतं ना, असं पण जेव्हा आता ही सुलक्षणा या कावेरीला बोलत असते तर कुठे गेली तुझी हुशारी, कुठे गेला तुझा तो आत्मविश्वास, असं पण ही सुलक्षणा आता ह्या कावेरीला बोलते. त्यानंतर ही निशा बोलते की मी ह्या कॉम्पिटिशनमध्ये गायला तयार होते, परंतु यामिनी तिथे आली आणि यामिनी ह्या निशाला काय काय बोललेली असते हे सर्व आता निशा ही यशला सांगत असते. तेव्हा आता यशला खूप मोठा धक्का बसतो. यशला कळून चुकतं की हे सर्व यामिनीमुळेच घडलं. ही निशा आता सर्व घडलेला प्रकार जो आहे तो यशला सांगितल्यामुळे यशला यामिनीचा खूप राग येतो. विद्या जी असते, विद्या आपल्या मनाशी बोलते की माझी जी सासू आहे आणि नणंद आहे ह्या दोन म्हणजे नागिनीच आहे, त्या नुसत्या त्या कावेरी वहिनीला त्रास देतात. दुसरीकडे आता पौर्णिमा काकूसुद्धा या आपल्या कावेरीवर खूप भडकतात आणि सुलक्षणाला बोलतात की वहिनी, तुम्हाला मी बोलले होते की हिच्यावर अजिबात जबाबदारी टाकू नका, परंतु तुम्ही नाही ऐकलं माझं, काय होऊन बसलं बघितलं ना, असं पण इकडे ही सुलक्षणाला पौर्णिमा काकू बोलत असते. थोडाफार जरी आत्मविश्वास असला ना निशामध्ये तो सुद्धा गमावून बसेल ती निशा, असं पौर्णिमा काकू बोलत असते. असं बघायला मिळतं की आता निशा जी आहे ती सर्वांसमोर येते, इकडे ही कावेरी जी आहे ती समोर असते. तर निशा आता कावेरी वहिनीला बोलते की कावेरी वहिनी येऊ का आतमध्ये? निशा ही घाबरत घाबरत कावेरीच्या जवळ येते. तर आता कावेरीसुद्धा काहीच बोलायला तयार नसते. आता निशा या कावेरीला I am sorry असं बोलते. तर इकडे कावेरीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. तर कावेरी लगेच पाणी डोळ्यातलं पुसते आणि ह्या निशाला बोलते की अगं सॉरी तू नको म्हणायला पाहिजे मला निशा, माझी चूक झालेली आहे, मीच तुला सॉरी म्हणायला पाहिजे होतं, मीच मूर्खबाई आहे, तुझ्यामध्ये जो काही आत्मविश्वास ह्या गोष्टी निर्माण करण्याची कल्पना माझ्या डोक्यात आली. मला वाटायचं की निशा खरोखर आत्मविश्वास जो आहे तो आत्मविश्वासाशिवाय माणूस ताट मानेने जगू शकेल का, परंतु माझा तो एक भ्रम होता, निशा तो वेळीच मोडून काढला आहेस, असं पण इकडे ही कावेरी आता या आपल्या निशाला जेव्हा बोलत असते तेव्हा यश सर्व ऐकत असतो. तर इकडे कावेरी आता ह्या निशाला सांगत असते की नाही नाही असं नाही, तुझं खूप चुकलं आहे, असं ही कावेरी आता खूप खुश होऊन जेव्हा निशाला सांगत असते तेव्हा यश आता गुपचूप सर्व काही ऐकत असतो. यश आता कावेरीचं जे काही म्हणणं आहे ते सर्व ऐकून घेत असतो. दुसरीकडे आता निशा रडत असते. तर आता यश लगेच पटकन साईडला होतो, कारण कावेरी दरवाजामध्ये जाऊन आपलं बोलणं कुणी ऐकतं की काय असं थोडंसं दरवाजामध्ये जाऊन डोकावून बघत असते. आता कावेरी जी आहे ती आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते. यश तिच्या पाठीमागे येतो. यश आता कावेरीला बोलतो की आता मला एक विचारायचं आहे तुम्हाला, तुमचं जे निशाशी बोलणं झालेलं आहे ते मी सर्व ऐकलेलं आहे. खरं सांगू का तुम्हाला, एक मला थोडंसं ऑड वाटलं, कारण निशा जी आहे ती ऑलरेडी खूप डाऊन आहे, तिची समजूत घालण्याऐवजी तुम्ही अगोदर कठोर शब्दामध्ये तिच्याशी बोलला. तेवढ्यामध्ये आता निशाचं जे काही बोलणं आहे, मी ते प्रेमाने का नाही बोलले, वेळोवेळी प्रेमाने बोललेलं चालत नाही आहे, थोडंसं खडसावून बोललं पाहिजे. माझ्या अशा टोचून बोलल्यामुळे निशाने जर काही कठोर पाऊल उचललं, स्वतःसाठी जर प्रयत्न केला, निर्णय घेतला तर तिच्यासाठी खूप चांगलं आहे ना. आणि तिच्यामध्ये जो काही बदल आहे तो झालेला सर्वांना थक्क करणारा असेल, असंही कावेरी आता यशला सांगते. त्यानंतर आता इकडे कावेरी बोलते की निशा नक्कीच बदलणार, बघा तुम्ही माझ्या ह्या बोलण्यामुळे निशात कसा बदल होत होतो, असंही कावेरी आता यशला सांगते. तर आता यश हा आपल्या मनाशी बोलतो की खरोखर ही मुलगी एवढी ग्रेट कशी आहे, कुठलाही प्रॉब्लेम कुठलाही निर्णय अगदी छान प्रकारे समजून घेता, समजून सांगता. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता आपला कावेरी आणि यश जो आहे ते एकमेकांशी बोलत असतात आणि तेव्हा मात्र यमुना ती दोघांचं बोलणं गुपचूप ऐकत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.